ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 16वा. स्वस्ती श्री वटेशु हा चांगदेव पासष्टीवरील ग्रंथ छापायला प्रेसमध्ये गेला. माझ्या मनात आलं की यामध्ये प्रारंभी पासष्टीतील 65 ओव्या स्वामीजींच्या हस्ताक्षरात छापाव्या, म्हणजे स्वामीजींचं हस्ताक्षर अनायासेच सर्वांच्या संग्रही राहील. मी एक दोन वेळेला हा विषय स्वामीजींसमोर काढला, त्यांनी त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. सामान्यतः स्वामीजींना एखादी गोष्ट विशेष पसंत नाही असं दिसलं की मी ती गोष्ट मनातून काढून टाकत असे. पण या वेळेला का कोणास ठाऊक मला सारखं वाटे स्वामीजींनी या ओव्या लिहून द्याव्या. मी त्यांना म्हटलं, रोज 5 ओव्या लिहिल्यात तरी चालेल, नाहीतरी तुम्ही भगवद्गीतेचे श्लोक, ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहिताच की नाही, तशा या लिहून द्या. शेवटी एक दिवस स्वामीजी म्हणाले, लिहिण्याचं कागद, पेन, ग्रंथ सगळं इथं आणून ठेवा, मला आतून वाटेल तेव्हा मी लिहीन. मला खूप आनंद झाला. मी सर्व तयारी ठेवलीच होती आणि आश्चर्य हे की एका दिवसातच स्वामींनी 65 ओव्या लिहून कागद माझ्या स्वाधीन केले आणि माझी जशी कल्पना होती तसं ते ग्रंथात घेतलं गेलं. पुढे काय दैव म्हणा, 2-3 महिन्यांनी स्वामीजींना अर्धांगवायूचा आजार झाला आणि त्यांची उजवी बाजू गेली. त्यामुळे ते पुढे कधीच काही लिहू शकले नाहीत. तीच त्यांची शेवटची हस्तलिखित अक्षरं ठरली. स्वामीजींकडे आल्यानंतर माझे काही आचार विचार अगदी योग्य असल्याबद्दल त्यांच्याकडून शिक्कामोर्तब झालं. तथापि काही आचार विचार त्यामागचा हेतू स्वामीजींकडून समजावून घेऊन मी त्यात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू केला. हळूहळू ते बदल आवडू लागले. पुढे इंद्रियांना तसं वळण पडलं. याचा अर्थ प्रथम सद्गुरूंची आज्ञा, त्यांचा आदर्श समोर ठेवून शिष्यानं काही गोष्ट स्वीकारणं आणि पुढे त्यांना आवडणाऱ्या गोष्टी शिष्याला मनापासून आवडणं, कालांतरानं तो त्याचा सहज स्वभाव बनणं ही पारमार्थिक प्रगतीची लक्षणं आहेत.
स्वामी निवासात स्वामी आणि सरलाताई राहत. त्यालाही जाळीचं दार केलेलं होतं. कुणाची चाहूल लागली अगर घंटा वाजली तर माझं लक्ष असायचं. तरी बऱ्याच वेळेला सरलाताई चटकन दार उघडायला यायच्या. त्यांच्या सरळ मनाला कधीही कशाचा धोका वाटला नाही. यापूर्वीची वर्ष त्यांचं चाळीत वास्तव्य होतं. आजूबाजूला माणसांची वर्दळ, घरी इतर मंडळी, त्यामुळे चिंता नव्हती. पण या वास्तूत स्वतंत्र ब्लॉकची पद्धती. एका ब्लॉकमध्ये काय घडतंय याचा पत्ता दुसऱ्या ब्लॉकमधील व्यक्तीला लागणार नाही अशी परिस्थिती. म्हणून मी आणि स्वामी सरलाताईंना सारखं स्मरण करून देत असू की कुणी आलं तर तुम्ही दार उघडायला येऊ नका. मी माझ्या ब्लॉकमधून घंटा वाजवली तरच दार उघडा, कारण तत्पूर्वी मी कोण व्यक्ती आली हे पारखून पाहते. अशी सर्व सावधगिरी आम्ही बाळगत होतो. तरी कधी कधी दार उघडलं जायचं, मग स्वामी रागवायचे. एक दोनदा स्वामी जरा रागवून म्हणाले, आमच्या सरलाताईंना जगात कुणी वाईट दिसतच नाही, त्या एकदम दार उघडतात. आता मीही असा आजारी प्रतिकार करू शकत नाही, म्हणून सरलाताईंनी सावध राहिलं पाहिजे. स्वामीजी म्हणतायत, या जन्मात सोहम बोध व्हायला 35-40 वर्षांची साधना हवी. तुझी साधना 45 नंतर सुरू झाली, त्याला आता 18-20 वर्ष झाली. वस्तुतः विशीतच साधनेला लागलं पाहिजे तर 60त तयार होता येईल, तेही सद्गुरू नेमके भेटले तर, नाहीतर कोणी चटकन तयार होत नाही. स्वामीजी पुढे म्हणतायत, कोणतंच काम करायचं नाही असं नाही, साधनेला पोषक काम करायचं, त्याला विरोधी काम करायचं नाही, पण थोडं काम करायचं, त्या कामात गुंतून जायचं नाही. प्रवचनं करायची, पण दुसरा चांगला प्रवचनकार पाहिला की मत्सर वाटतो. एवढं हे मन चमत्कारिक आहे, त्याचा साधकाला त्रास होतो. काम क्रोध कोणताही रिपू आला की त्रास होतो. एखाद्याचं प्रवचन ऐकलं की छान आहे असं म्हणावं. सगळ्या साधकांना या सगळ्या अवस्थांमधून जायला लागतं. मला देखील जायला लागलं. मुळात माझी अत्यंत सात्विक प्रकृती असून देखील हा त्रास झाला. स्वामीजी भेटल्यानंतर माझ्यात जास्त बदल झाला. ते जर भेटले नसते तर आज तागायत मी नुसता सात्विक मनुष्य राहिलो असतो, बोध झाला नसता.
आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.